नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. दुपारी 1 वाजता आपण बघणार आहोत साधी माणसं. त्यामध्ये आपण बघणार आहोत की इथे सत्या मात्र आता पंकजला पकडून आणतो आणि त्यावर आता घरातल्या सगळ्यांना तो उठवतो आणि सांगू लागतो की जरा बाहेर या. त्यानंतर मात्र इकडे बबडे बाहेर ये, तुझ्या नवऱ्याने काय कारस्थान केलं आहे असं म्हणून तो आरडाओरडा करू लागतो. त्यानंतर निरुपमा पण बाहेर येते, काय झालं आहे असा सगळा प्रकार विचारते. त्यानंतर मात्र आता पंकजने चोरी केली आहे हे सिद्ध होतं. इकडे मात्र आता राजला निर्दोष असं दोघंही सोडवतात. त्यानंतर मात्र जेलमधनं बाहेर पडल्यावर मीरा त्याला म्हणते, मला खात्री होती की तू निर्दोष आहे, त्यामुळे तू यातून बाहेर पडला आणि आता रडायचं नाही असं म्हणून ती त्याला समजावू लागते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र सत्या आणि निरुपमाला प्रचंड धक्का बसतो आणि इकडे आता मीराने तिला माफी मागायला लावलेली असते. हे बघून मात्र आता घरातल्या सगळ्यांनाही आश्चर्य वाटतं की आता नेहमी निरुपमा मीराच्या माहेरच्यांचा अपमान करते, तर आज ती त्यांची माफी कशी मागणार या गोष्टीचा विचार मात्र आता घरातील सगळेजण करत असतात. मुरंबा या मालिकेमध्ये दुपारी 1:30 वाजता आपण बघणार आहोत की इकडे मात्र माही आणि अक्षय एकमेकांसोबत असतात. तेव्हा मात्र आता माहीला अक्षयचं प्रेम हवं असतं, परंतु आता तिला खरं सांगायचं असतं की मी रमा नाहीये, मी माही आहे आणि त्यामुळे मात्र ती ते सांगण्याचा प्रयत्न करते. आणि इतक्यात मात्र अक्षय म्हणतो की हे बघ, मला माहीत आहे तू माझ्यावर नाराज आहे की मी सतत तुझ्यावर संशय घेतला आणि तू खरी रमा आहे की नाही या गोष्टीचा विचार मात्र मी करत राहिलो, परंतु आता तू बाकीची काळजी करू नको. इतक्यात मात्र ती म्हणते, मला तुम्हाला वेगळंच काहीतरी सांगायचं आहे, मी रमा नाहीये आणि असं म्हणून आता ती बोलते. तेवढ्यात मात्र इकडे अक्षयला प्रचंड धक्का बसतो. पुढे ती सांगण्याचा प्रयत्न करते की तुम्ही जे समजता आहे ते मी नाहीच आहे. तेवढ्यात मात्र तिथे शशिकांत येतो आणि शशिकांत मात्र आता माहीला थांबवतो आणि तो पुढे बोलू लागतो, अरे हिचं काय ऐकतो आहे तू, सतत असं काही ना काही डाऊट घेऊन तिच्यावर शंका घेतो म्हटल्यावर आता तिला टेन्शन यायला लागलं आहे. ती एवढ्या मोठ्या अपघातातनं आलेली आहे आणि ते सोडून मात्र तू सतत तिच्यावर असे आरोप केले तर कसं होणार. दुसरीकडे मात्र आता माहीला अक्षयचं प्रेम आठवू लागतं, त्यामुळे ती त्याच्यामध्ये गुंतलेली असते. तेवढ्यात मात्र तिथे तिची सावली दिसते आणि तिची सावली तिच्याशी बोलताना आता ती म्हणू लागते की काय गं, काय होतं आहे तुला, प्रेमात वगैरे पडली आहे का? तर तेव्हा ती म्हणते, हो मला आता अक्षयचं प्रेम हवं आहे, माझ्यावर किती प्रेम करतो ना तो. तेव्हा आता माही तिला समजावून सांगते, तुला विसरायला होत आहे का, ती लोकं रमावर प्रेम करतात, तुझ्यावर नाही, तुझ्यावर इथे कोणीही प्रेम करत नाही. तेव्हा मात्र आता तिला वाईट वाटतं आणि ती मनाशी ठरवते, बाकी काही असलं तरी पण मला रमा बनायचं आहे आणि मला आता अक्षयचं प्रेम हवंच आहे असं आता ती माहीला समजावून सांगते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सगळेजण शिवजयंती निमित्त शंकराच्या मंदिरामध्ये गेलेले असतात. तेव्हा मात्र रमाला सांगण्यात येतं की हे मंदिर इतकं पवित्र आहे ना की इथे आपल्या बायकोच्या हातानं गडाभर पाणी चढवायचं असतं. तेव्हा मात्र अक्षय पण तीच गोष्ट माहीला समजावून सांगतो. दुसरीकडे आता रमा मात्र तसंच करते आणि पाणी मात्र अभिषेक आता अक्षय त्याचा अभिषेक करू लागतो शंकराच्या पिंडीवर. तेव्हा मात्र आता तिथे मागे खरी रमा उभी असते, परंतु आता अक्षयचं काही लक्ष नसतं आणि रमाचंही लक्ष नसतं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता लवकरच अक्षय आणि रमा हे दोघंही समोरासमोर येणार आहेत. शुभविवाह या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत दुपारी 2 वाजता इकडे मात्र आता भूमी आणि आकाश दोघेही जण गप्पा मारत असतात. तेव्हा मात्र भूमी आकाशला सांगू लागते की मला सुद्धा हे शिकायचं आहे. तेव्हा आकाश म्हणतो नक्कीच शिकवेल. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की भूमीला आता त्रास होऊ लागतो, त्यामुळे तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात. तेव्हा डॉक्टर मात्र आकाशला सांगतात की आम्ही तुमच्या बाळाला वाचवू शकतो, त्यासाठी सिझरिंग करावं लागेल, पण मात्र आता भूमीचा जीव हा धोक्यामध्ये आहे हे आकाशला सांगण्यात येतं. त्यामुळे आता आकाश प्रचंड घाबरतो. दुसरीकडे आता मानसीला तिसरी विश काय आहे हिची चिठ्ठी मात्र तिला सापडते. आजी विचारते की काय ग, काय आहे तिची तिसरी इच्छा? तेव्हा मात्र आता मानसीला खूपच टेन्शन असतं आणि आता ती आजीला सांगू लागते, आजी यामध्ये ताईची शेवटची आणि तिसरी इच्छा आहे. आणि ती ऐकून आकाश म्हणतो की भूमीची ही इच्छा सुद्धा मी काही झालं तरीही पूर्ण करणार आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये दुपारी 2:30 वाजता आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता नायडा बिल्डर त्याच्या मॅनेजरला सांगत असतो, काही झालं तरी मला ती प्रॉपर्टी हवी आहे, त्यासाठी तू वाटेल ते कर. दुसरीकडे मात्र आता तो त्याला होकार देतो आणि तो कामाला सुरुवात करतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता शुभा अभिषेक करत असते आणि तेवढ्यात तिथे यशवंतचं लक्ष बाहेर जातं आणि बाहेर कोणीतरी असल्यामुळे आता त्याला संशय येतो आणि तो त्या व्यक्तीचा पाठलाग करतो. त्यामुळे आता तो धावतच जातो. इकडे मात्र आता यशवंत त्याला पकडतो. दुसरीकडे आता शुभाची पूजा ही चालूच असते. यशवंत मात्र त्याला जेव्हा पकडतो तेव्हा मात्र आता तो घाबरतो आणि त्याच्या खिशातला चाकू मात्र तो यशवंत समोर काढतो. तरी सुद्धा यशवंत त्याला प्रतिकार करत असतो, परंतु आता इकडे शुभा पूजा करत असते आणि जोरात मात्र आवाज येतो आणि आता यशवंतचा जीव मात्र धोक्यात आलेला असतो. संध्याकाळी 6 वाजता आपण बघणार आहोत उदे ग अंबे उदे या मालिकेमध्ये शिवशंकराची भस्मासुराबद्दलची आराधनाची आपल्याला दिसणार आहे. त्याबद्दल आता एक भक्त म्हणत आहे की आता आम्हाला हे दर्शन कधी होणार आहे. तेव्हा मात्र आता शिवशंकर आणि देवी माता हे सांगत असतात की जे भक्त मनापासून त्यांची प्रार्थना करतात, पूजा करतात, त्यांची इच्छा सदैव शिवशंकर हे पूर्ण करतात. तेव्हा मात्र नकळतपणे तुम्ही आमची पूजा जरी केली तरी पण आम्ही प्रत्येक भक्ताची ही इच्छा पूर्ण करतो. आणि त्याचनुसार आता दोघांचीही पूजा करून मात्र आता खरे शिवशंकर यांचं दर्शन मात्र आता त्या भक्ताला होतं आणि तो मात्र त्यांचं दर्शन घेऊन खूपच सुखी होतो. त्यानंतर मात्र तो दोघांनाही नमस्कार करतो आणि इकडे मात्र आता रेणुका माता आणि ऋषी हे दोघेही त्यांच्या खऱ्या रूपामध्ये येऊन आता त्या भक्ताला दर्शन देताना आपल्याला दिसणार आहे.
संध्याकाळी 6:30 वाजता प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता मुक्ताच्या लक्षात येतं की सईच्या नादामध्ये आपण आदित्यला खूप दुखावतो आहे. सध्या आपलं कोणाचंच लक्ष नाहीये त्याच्याकडे, परंतु आता ती म्हणते असं करून चालणार नाही. दुसरीकडे येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आदित्य घर सोडून जात असतो आणि तो म्हणतो की मला माहिती आहे मी कोणाला नको आहे, माझ्यापैकी तुम्हाला सई हवी आहे हे माझ्या लक्षात आहे, त्यामुळे आता तुम्ही तिलाच चॉईस करा, मी घरामध्ये कोणाला नकोच आहे कारण सई जास्त महत्त्वाची आहे हे माझ्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे आता मुक्ता कोर्टामध्ये असं सांगते की मी दोन्ही मुलांची कस्टडी मागितली होती, पण आता माझ्या लक्षात आलं आहे की जे चालू आहे तेच राहू द्या, आदित्यला आमच्याकडे राहू द्या तर सईला सावनीकडे राहू द्या. हे ऐकून मात्र आता सई खूपच दुखावते, परंतु सावनीला मात्र प्रचंड आनंद होतो की असं काय झालं आहे आणि मुक्तानी हा निर्णय घेतलेला आहे. आणि हे ऐकून मात्र इकडे सागरलाही प्रचंड धक्का बसतो. संध्याकाळी 7:30 वाजता आपण बघणार आहोत की घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये इकडे ऐश्वर्याने मोठं कारस्थान केलेलं असतं. घरामध्येच तिने दागिने चोरलेले असतात, त्यामुळे आता सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं की दागिने कसे मिळवायचे. इकडे या विषयावर मात्र आता जानकी ऋषिकेशशी बोलत असते, काही करून असा काहीतरी चमत्कार देवी आईने करायला पाहिजे ना की ते दागिने म्हणजेच माझ्या सासूचं स्त्रीधन मला परत भेटायला पाहिजे. आई अंबाबाई तूच काहीतरी चमत्कार दाखव असं म्हणून ती आता देवीला प्रार्थना करते आणि हात जोडते. आणि हे बघून मात्र आता तिच्यासोबत ऋषिकेश सुद्धा देवी आईला प्रार्थना करतो आणि हात जोडतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता शिवशंकराची पूजा जानकी करत असते आणि तेव्हा मात्र ती त्यांना प्रार्थना करते की हे देवा, असा काहीतरी चमत्कार घडून आण की आमचं स्त्रीधन आम्हाला परत मिळू दे आणि तूच काहीतरी मला यावर मार्ग दाखव असं म्हणून ती आता शिवशंकरांवर दुधाचा अभिषेक करते आणि त्यांना प्रार्थना करते. तेवढ्यात मात्र तिथे नागदेवता आल्याचं तिला दिसतं आणि त्यामुळे आता नागदेवता तिला मार्ग दाखवतात. त्यामुळे तिच्या लक्षात येतं की नागदेवता नक्कीच मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणून ती त्यांच्या मार्गावर चालू लागते. आणि तेवढ्यात तिथे एक झाड असतं आणि त्या झाडाची कुंडीवर मात्र ते बसतात आणि अचानक ती कुंडी खाली पडून फुटते आणि त्यामुळे आता जानकीच्या समोर हे सत्य आलेलं असतं आणि लवकरच ती दागिन्यांपर्यंत सुद्धा पोहोचणार असते. हे येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये 8:15 वाजता आज आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अर्जुन आणि सायली दोघेही एकमेकांसोबत असतात. दुसरीकडे मात्र आता अर्जुन काम करत असतो, तेवढ्यात मात्र सायली त्याच्या डोक्याला तेल लावून देत असते. इतक्यात आता अर्जुन म्हणू लागतो की काही नाही, मी असंच आता काम बंद केलं आहे. तेव्हा सायली म्हणते का तुम्हाला तर काम होतं ना? तेव्हा तो म्हणू लागतो नाही काम होतं मला, पण बायको जर एवढं छान तेलाने मालिश करून देत असल्यावर आता कामाला सुट्टी. तेव्हा ती म्हणते पण मला कामं आहेत. तर तेव्हा तो म्हणतो पण आता तुम्हाला पण काम करता येत नाही असं म्हणून आता तो सुद्धा हळूहळू सायलीच्या जवळ जाऊ लागतो, परंतु आता सायलीसुद्धा गमतीने त्याच्याबरोबर गंमत करू लागते आणि इकडे मात्र ती सुद्धा मागे मागे जाते. तोपर्यंत अर्जुन पुढे जातो आणि आता जेव्हा सायली भिंतीला टेकते तेव्हा मात्र अर्जुन तिच्या जवळ जाऊ लागतो आणि इकडे मात्र सायली तिथून पळून येते आणि अर्जुनचं तोंड मात्र भिंतीवर आपटतं. त्यामुळे आता सायलीला प्रचंड हसू येतं आणि तेव्हा अर्जुन म्हणतो, असं नवऱ्यासोबत कोणी वागत असतं का? आणि ते बघून मात्र आता सायली अजूनच हसू लागते. तुम्ही हे बरोबर केलं नाही, तुम्ही मला धोका दिला आहे असं म्हणून तो तिला चिडवू लागतो. परंतु सायली खूपच हसते आणि ती म्हणते की असंच असतं, तुम्हाला माहीत नाही का? त्यामुळे आता तुम्ही तुमचं काम करा आणि मला माझं काम करू द्या असं म्हणून आता ती अर्जुनला कामाला लावते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की मी या घरातली नवीन सून आहे असं ती विमलला म्हणते, त्यामुळे सगळा गोडाचा स्वयंपाक मीच करणार. पण विमल म्हणते, पण घरातील सगळेजण तुमच्या हातचं कसं खाणार? तेव्हा ती म्हणते, तुम्ही एक काम करा, कोणी इथपर्यंत येणार नाही याची काळजी घ्या. तेव्हा ती म्हणते, ठीक आहे, पण जर कोणी आलंच तर मी शिट्टी वाजवेल. आणि असं म्हणून आता विमल तिथे पहारा देऊ लागते. इतक्यात मात्र समोरनं कल्पना आणि पूर्णाई येताना तिला दिसतात, त्यामुळे ती घाबरते आणि शिट्टी वाजवण्याचा प्रयत्न करते, परंतु विमलला काही शिट्टीच वाजवता येत नाही. त्यामुळे आता इकडे सायली मात्र आता संकटात सापडताना येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण 9 वाजता बघणार आहोत की इकडे मात्र आता मोठ्या इथं आवरा हे सगळं उरकतं घ्या, कारण आता काही फायदा नाही, तुमची सून काही इथे येत नाही आणि माझ्या परीक्षेला काही बसत नाही. म्हणून आता सगळेजण तिथून उठून जाऊ लागतात. परंतु आता जेव्हा ते उठून जाऊ लागतात तेव्हा मात्र तिथून मानसीचा आवाज येतो आणि मानसी जोरात म्हणते, अजून मुहूर्त टळून गेला नाही, मी तुमची परीक्षा देण्यासाठी तयार आहे असं मात्र आता ती त्यांना सांगू लागते. तेव्हा मात्र लगेचच आता मानसीला बघून गायत्रीला प्रचंड धक्का बसतो की ही इथपर्यंत कशी काय पोहोचली. आणि आता आश्चर्याने मात्र सगळेजण मानसीकडे बघतात, परंतु आता मानसीच्या सासू सासऱ्यांना आणि बाकीच्या फॅमिली मेंबरला मानसीला तिथं बघून खूपच आनंद होतो. इकडे मात्र आता मानसी ही परीक्षा देण्यासाठी तयार झालेली असते आणि गायत्रीचा मात्र आता खूपच संताप झालेला असतो आणि त्यामागचं कारण मात्र गायत्रीला आता कळतच नसतं की मानसी इथपर्यंत पोहोचली तरी कशी, मी एवढे प्रयत्न करून सुद्धा ती इथपर्यंत पोहोचली या गोष्टीचं तिला नवलच वाटत असतं. त्यामुळे आता विनोद आणि छायाने नक्की काम पार केलं होतं की नाही, काम नीट पार पाडलं की नाही या गोष्टीचा विचार मात्र आता गायत्री करते आणि आता छाया आणि विनोद सुद्धा दोघेही जण खूपच घाबरून जातात. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता रोहिणी आणि सोबतच सगळेजण घरामध्ये असतात तेव्हा मात्र तिथे राहुल पोलिसांना घेऊन येतो आणि पोलिसांना जेव्हा तो सांगतो की तुम्हाला माहीत नाही इथे पेस्ट कंट्रोलचं काम होतं, तेव्हा मात्र त्या व्यक्तीने तिथे केकवर पेस्ट कंट्रोल केल्यामुळे हा सगळा प्रकार घडला. तेव्हा आता पोलीस तिथून निघून जातात आणि आजोबा म्हणू लागतात की कला, आता सगळ्यांच्या मनातील शंका गेली आहे, त्यामुळे आता आपण हा विषय इथेच संपूया आणि ही केस पण इथेच बंद करूया असं म्हणून आता सगळेजण तिथून निघून जातात.
येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता कलाला मात्र अजून संशय असतो म्हणून ती राहुलच्या दिशेने जाते, तर अचानकच रोहिणी तिच्या मध्ये येऊन उभी राहते. त्यामुळे कला तिथेच उभी राहते आणि रोहिणी जोरात ओरडून म्हणते, चल राहुल इथनं, आणि असं म्हणून ती राहुलला तिथून घेऊन जाते. दुसरीकडे मात्र कला मनाशी विचार करते की काही झालं तरी सुद्धा मला असं वाटतं आहे की हा राहुल नक्कीच काहीतरी करतो आहे आणि त्याच्यावर लक्ष ठेवलंच पाहिजे. आजोबांनी जरी सांगितलं आहे की हा विषय बंद केला पाहिजे तरी सुद्धा माझ्या मनाला हे पटत नाही आणि मला त्यांच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. मला असं वाटतं आहे उगाचच कारण नसताना रोहिणी मॅडम आज मला एवढं बोलले आहे, पण त्यामागे नक्कीच यांचं काहीतरी कारस्थान आहे हे मात्र तिच्या लक्षात येतं. दुसरीकडे आता नयना मात्र राहुलकडे पैसे मागते तेव्हा राहुल तिच्यावर चिडतो. तेव्हा ती सांगते की मला माझ्यासाठी पैसे नको आहे, मला त्या कलाला चांगला धडा शिकवायचा आहे म्हणून मला पैसे हवे आहे, त्यामुळे आता तू मला लवकर पैसे दे असं ती सांगू लागते. आणि या गोष्टीवर मात्र आता राहुल हा विचार करू लागतो, कारण नयना म्हणते मला आता कलाला पूर्णपणे उद्ध्वस्त करायचं आहे. रात्री 10 वाजता येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की मुहूर्त काढूया आणि लग्न उरकून घेऊया असं मात्र ते सांगतात. तेव्हा मंजिरी मला तुमच्याबरोबर लग्न करायचं नाही असं ती जयला स्पष्ट सांगते त्याच्या आई वडिलांसमोर आणि तुम्ही तुमच्यासाठी चांगली मुलगी शोधा असंही ती त्यांना सांगते. हे ऐकून मात्र आता घरातल्या सगळ्यांनाच प्रचंड धक्का बसतो की मंजिरी असं का बोलते आहे. परंतु आता मंजिरीने रायाला लग्नासाठी नकार दिलेला असता हे बघून मात्र आता जीजी अक्कालाही फारच विचित्र वाटत असतं की मंजिरी असं वागते तरी का, पण तिच्या वागण्याचं कारण हे कोणाच्याच लक्षात येत नसतं. रात्री 10:30 वाजता तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अर्णव आणि ईश्वरी दोघेही जंगलामध्ये अडकलेले असतात. त्यामुळे आता अर्णव शुद्धीवर येतो तेव्हा मात्र आता ईश्वरी गणपती बाप्पाला आभार करू लागते आणि ती म्हणू लागते की देवा, जरी कोणी तुला thank you नाही म्हटलं ना तरी मी म्हणते. आणि असं म्हटल्यावर आता अर्णव दुसरीकडे बघतो आणि त्याच्या चेहऱ्यावर आनंद असतो. परंतु आता ईश्वरी मात्र त्याला बघून चिडवत असते आणि अजून हसत सुद्धा असते, परंतु अर्णव मात्र तिच्याकडे लक्ष देत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता लावण्या फोनवर बोलत असते की काही झालं तरी आता अर्णव फक्त परत आला पाहिजे, पण ती ईश्वरी परत येता कामा नये. हे मात्र तिथे उभे असलेली अंजली ऐकते आणि ते बघून मात्र आता लावण्या प्रचंड घाबरते. दुसरीकडे आता जंगलामध्ये राकेश पोचतो आणि तो अर्णवच्या डोक्यावरती वार करतो. ते बघून मात्र आता ईश्वरी त्याला वाचवण्याचा प्रयत्न करते, परंतु अर्णव मात्र आता खाली कोसळलेला असतो आणि आता राकेश मात्र ईश्वरीच्या दिशेने पाऊल टाकतो आणि आता तो ईश्वरीवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करणार. इतक्यातच मात्र आता अर्णव अजूनच चिडतो आणि तो आता राकेशला पकडतो आणि त्याला खूप मारतो. त्यानंतर मात्र आता तो त्याचा चेहरा बघण्याचा प्रयत्न करतो आणि त्यासाठी मास्कही काढण्याचा प्रयत्न करतो, परंतु राकेश हा त्याचा चेहरा त्याच्यापासून लपवण्याचाच प्रयत्न करत असतो. अबोली मनाशी म्हणते, सर मला खात्री आहे एक दिवस तुम्हालाही पटेल की शिवांगी ही निर्दोष आहे.
येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता शिवांगीच्या विरुद्ध पुरावे असतात, त्यामुळे तो मुलगा, लहान मुलगा तिथे कोणी नव्हताच असं मात्र आता
वकील सांगतात. त्यामुळे अबोलीला आता खात्री पटते की शिवांगीने नक्कीच माझ्यापासून काहीतरी लपवलेलं आहे आणि मोठं सत्य तिने मला सांगितलेलं नाही. त्यामुळे आता अबोली भयंकर चिडते आणि नंतर ती शिवांगीला सांगते की तू माझ्यापासून हे मोठं सत्य लपवलं, त्यामुळे आता मी तुझी केस यापुढे लढणार नाही. आणि हे ऐकून मात्र आता शिवांगीला घाम फुटतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.